मिरजेत इफ्तार पार्टीचं आयोजन, माणिकनगर युथ फाउंडेशनकडून जेवणाची व्यवस्था. पवित्र रमजान महिन्याचे रोजे चालू असून हिंदू मुस्लिम बांधवांसाठी मिरजेत माणिक नगर युथ फाउंडेशन व अमीर फौजदार फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. सुमारे सातशे ते आठशे लोकांचे जेवणाची व्यवस्था करण्यात आली.
यावेळी बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे नेते, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष डॉक्टर विजयकुमार कांबळे व बाळू गांगड, सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे, समीर फौजदार, आमिर फौजदार, पवन राजपूत, प्रहारचे संपादक विकास पाटील, आल्ताफ सय्यद, अली सय्यद आणि सर्व फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विजयकुमार कांबळे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. युथ फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.